मुंबई गोवा महामार्गावर उद्या दुपारी 12 वाजल्यापासून मध्यरात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहतूक बंद राहणार आहे. कोकणामध्ये होळी निमित्तानं गेलेल्या चाकरमान्यांचा उद्या परतीचा प्रवास सुरू होणार आहे. वाहतूक कोंडी होऊ नये याची दक्षता म्हणून रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना जारी केली आहे. वाहतूक बंदीतून जीवनावश्यक वस्तूंना वगळण्यात आलंय. कोल्हापूरच्या शाहूवाडीमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. ऐन उन्हाळ्यामध्ये पाऊस पडल्यानं नागरिकांना उष्णतेपासून दिलासा मिळाला आहे. विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस झालाय. या पावसामुळे पिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा 375वा सदेह वैकुंठगमन वर्षपूर्ती सोहळा उद्या पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी वारकऱ्यांनी अवघी देहूनगरी विठू माऊलीच्या गजरामध्ये दुमदुमून गेली आहे. राज्यभरातून वारकऱ्यांची मांदी याळी देहूमध्ये पाहायला मिळते आहे. विठ्ठलाच्या दर्शनाला व्याकुळ झालेल्या भक्तांनी दर्शनासाठी देहूतील मुख्य मंदिरामध्ये मोठी गर्दी केली आहे. देहूमधील मुख्य मंदिरामध्ये फुलांची आकर्षक सजावट केली जाते आहे. उद्या होणाऱ्या बीज सोहळ्यानिमित्त सजावट केली जाणार आहे. 6 टन फुलांचा वापर करून मंदिराला ही आकर्षक सजावट केली जाणार आहे. संभाजीनगरच्या औरंगजेबाच्या कबर परिसरातील बंदोबस्तात वाढ करण्यात आली. औरंगजेबाच्या कबरीजवळ पोलिसांसह SRPFची एक तुकडी तैनात करण्यात आली. औरंगजेबाच्या कबरीबाबत सातत्यानं होत असलेल्या विधानानंतर सतर्कता म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी जोर धरते. अशातच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मोठं वक्तव्य केलंय. औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जाज्वल्य इतिहास पुसण्याचा प्रकार आहे असं ते म्हणाले. तर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी स्टंट करू नये अशी टीकाही त्यांनी केली आहे. औरंगजेबाची कबर काढली पाहिजे असं विधान मंत्री संजय शिरसाट यांनी केलंय. आमच्या राजाला छळणाऱ्यांची कबर नको असंही शिरसाट यांनी म्हटलंय. शिवाजी महाराज सांगण्यासाठी औरंगजेब पाहिजे असं सांगणाऱ्या अंबादास दानवेंनी कबरीवर जाऊन नमाज पठावी अशी टीकाही शिरसाट यांनी केली आहे. खोक्या उर्फ सतीश भोसले याच्याबाबत सुरेश धसांनी मोठं विधान केलंय. खोक्याचं घर पाडण्यासाठी अतिघाई झाली आहे, याबाबत जिल्हाधिकारी आणि वनविभागाला विचारणार असल्याचं सुद्धा माहिती सुरेश धस यांनी दिली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या ग्लास हाऊसवर कारवाईनंतर वनविभाग ॲक्शन मोडवर आलाय. वनविभागाच्या जागेवर चारही बाजूने जेसीबीच्या सहाय्यानं चर खोदले जात आहेत. पुन्हा होणारे अतिक्रमण रोखण्यासाठी हे प्रयत्न केले जात आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या असा ठराव आष्टी मतदारसंघातील ग्रामसभेमध्ये घेण्यात आलाय. आष्टी मतदारसंघात 7 वर्षानंतर ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रामसभेला आमदार सुरेश धस यांच्यासह सरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाशिकच्या खाटीक समाजानं हलाल मटण विकण्याचा निर्धार केलेला आहे. तसंच धार्मिक सलोखा बिघडवणाऱ्यांचा खाटीक समाजाने निषेध केला. त्याचबरोबर खाटीक समाजाला कुणाच्याही प्रमाणपत्राची गरज नसल्याचं बैठकीत भूमिका घेण्यात आली आहे. मंत्री नितेश राणे यांच्या घोषणेनंतर महाराष्ट्रात हलाल विरुद्ध झटका मटण वाद सुरू झालाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे वेगळी भूमिका घेणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. अशाच सांगलीमध्ये त्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्याला सुरुवात झाली आहे. या मेळाव्याच्या निमित्तानं जयंत पाटील कार्यकर्त्यांना काय संदेश देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. माजी आमदार राम सातपुते यांनी पुन्हा एकदा मोहिते पाटील कुटुंबियांवर निशाणा साधलाय. माळशिरस मतदारसंघात 110 वर्ष राहून जनतेची सेवा करणार असं उत्तर माजी आमदार राम सातपुते यांनी मोहिते पाटलांना दिलंय. आपण जास्त दिवस राहणार नाही, कधीही मॅनेज होऊ शकतो असा अपप्रचार विरोधक करतात, मात्र यात तथ्य नसल्याचं सातपुते यांनी म्हटलंय. फलटणमधील श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या स्थगितीवरून रणजित नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकरांमध्ये जुंपली आहे. सभासदांच्या नोंदींबाबत आक्षेप घेत रणजित नाईक निंबाळकर गटाने स्थगिती आणली आहे. तर ज्यांनी यावर्षी जे स्वतःच्या कारखान्याचे पैसे व्यवस्थित दिले नाहीत ते श्रीराम कारखान्यावर बोलायला कसे लागले असा टोला रामराजे निंबाळकरांनी लगावलाय. AI ऊस उत्पादनात चमत्कार करू शकतो, यासाठी पुढाकार घेण्यात यावा अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी व्यक्त केली आहे. सर्व संस्थांनी एकत्र बसून राज्यभर एक कार्यक्रम हाती घ्यावा. पुढील 3 ते 4 वर्षात राज्यामध्ये ऊस पिकामध्ये क्रांतिकारी बदल होईल आणि देशाची राज्याची अर्थव्यवस्था बदलण्यास मदत होईल अशी अपेक्षा पवारांनी व्यक्त केली आहे. कोल्हापुरातील उड्डाणपुलाजवळील रस्त्यावर एका भरधाव कारने 9 वाहनांना जोरदार धडक दिली आहे. अपघातामध्ये कार चालकाचा जागीच मृत्यू झालाय. अपघाताचे दृश्य सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाले आहेत. भरधाव कार रस्त्याच्या कडेला लावलेल्या दुचाकींना धडक देत पुढे निघून गेली. वाशिम जिल्ह्यातील आसेगाव ते धानोरा मार्गावरील फाळेगावजवळ धावत्या कारने पेट घेतलाय. कारच्या इंजिनजवळ पेट घेतल्याचं कार चालकाच्या लक्षात आल्यानं त्यानं तातडीनं कार रस्त्याच्या बाजूला घेत कारमधील प्रवासी कार बाहेर काढले आणि त्यामुळे सर्व प्रवासी सुखरूप आहेत. परिसरातील नागरिकांच्या मदतीनं आग विझवण्यात आली. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरातील सेंट्रल बँकेला अचानक आग लागली. या आगीमध्ये बँकेतील कम्प्युटरसह महत्वाची कागदपत्रही जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. बँक सुरू असताना शॉर्ट सर्किटने बँकेला आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. चंद्रपूरच्या घोडाझरी तलावामध्ये बुडून 5 तरुणांचा मृत्यू झालाय. सर्व तरुण चिमूर तालुक्यातील असल्याची माहिती मिळते. बुडालेल्या तरुणांचा शोध सुरू करण्यात आलाय. जालना शहरातील कुंडलिका आणि सीना नदीतील अतिक्रमणांविरोधात नागरिकांनी कुंडलिका नदीतच उपोषण सुरू केलंय. या प्रकरणी महापालिका कारवाई करत नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. दरम्यान महानगरपालिका सहाय्यक आयुक्तांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन येत्या 15 दिवसात अतिक्रमण हटवण्याचं आश्वासन दिलंय.
हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा सुरू असल्याचा आरोप होतोय. अवैध वाळूचा उपसा आणि वाहतूक बंद करण्याच्या मागणीसाठी सेनगाव तहसील कार्यालयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ढोल बजाव आंदोलन करण्यात आलंय. अवैध वाळू उपसा बंद करा अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळेला देण्यात आला. राज्यात तापमानाचा पारा वाढतोय. ग्रामीण भागातील भिवंडी, शहापूर, कल्याणमध्ये 46 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. याचा फटका नागरिकांसह जनावरांनाही बसतोय, तर वातावरणातील बदलांमुळे नागरिकांच्या आरोग्यावरही परिणाम होतोय. धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून तापमानामध्ये वाढ होताना दिसते आहे. तापमानाचा पारा हा 40 अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. मुंबई आग्रा महामार्गावर रोजच हजारोंच्या संख्येनं वाहनं ये जा करत असतात, मात्र वाढलेल्या तापमानामुळे वाहतूक कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. वर्ध्यातील तापमान 40 अंशांवर पोहोचलंय. उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत, तर प्राण्यांनाही पाणी मिळत नसल्यामुळे प्राणी गावाकडे धाव घेत आहेत. मार्च महिन्यातच एप्रिलच्या तापमानाची सरासरी गाठलेली आहे. राज्य शासनाच्या गरिबी निर्देशांकात नंदुरबार जिल्हा सर्वात गरीब असल्याचं स्पष्ट झालंय. जिल्ह्याचे सरासरी दरडोई उत्पन्न अवघं 1,29,146 रुपये. राज्य शासनानं केलेल्या दरडोई उत्पन्नाच्या सर्वेक्षणात नंदुरबार सर्वात शेवटचा जिल्हा असल्याचं स्पष्ट झालंय. प्रत्येक टोल नाक्यावर फास्टॅगचा वापर अनिवार्य करणं तसंच रोख देयकांसाठी दुप्पट शुल्क आकारण्याचा निर्णय योग्य असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. सोबतच केंद्र सरकारच्या धोरणात्मक निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याचे कोणतेही कारण दिसत नसल्याचं निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय. एसटीच्या विद्युत बसचा पुरवठा कंपनीनं खंडित केला. हैदराबाद इथल्या इरवरी ट्रान्स कंपनीने 31 जानेवारीपर्यंत 1345 बस पुरवठा करणं अपेक्षित होतं, मात्र आतापर्यंत केवळ 220 बसेस उपलब्ध आहेत. त्यामुळे कंपनीला दिलेल्या निविदा रद्द करण्याचा इशारा महामंडळाने दिलाय. राज्यातील 400 वर्षांपूर्वीच्या 6 कोटी कागदपत्रांचं डिजिटलायझेशन पूर्ण झालंय. मुंबईतील पुराभिलेख संचालनालयाकडून हे काम पूर्ण करण्यात आलंय. शिवकालीन, पेशवेकालीन, निजामकालीन असे एकूण 17 कोटी ऐतिहासिक दस्तऐवज उपलब्ध आहेत. अपात्र 11 अर्जदारांना म्हाडाकडून अखेरची संधी दिली जाणार आहे. महिलेने पैसे उधळण्याच्या प्रकरणानंतर या 11 जणांना संक्रमण शिबिरातील घरे देण्यासाठी सुनावणी होणार आहे. 21 मार्च रोजी ही अंतिम सुनावणी होणार आहे. मुंबईतील वरळी पोलीस कॅम्पमधील इमारतींच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष करू नका, भविष्यात इथं दुर्घटना घडू नये त्याची काळजी घ्या, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्यात. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नांवर हे लेखी उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलंय. मुंबई सेंट्रल एसटी आगारातील वाहतूक 17 मार्च पासून पूर्ववत होणार आहे. काँक्रिटीकरणासाठी मुंबई सेंट्रल आगार बंद होता, त्यामुळे परळ, दादर आणि कुर्ला नेहरू नगर बस स्थानकामध्ये स्थलांतरित झालेल्या बस फेऱ्या पूर्वीप्रमाणे सुरू होणार आहेत.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वाहनांच्या रांगा पाहायला मिळतात. होळीनंतर गावदेवीची पालखी मिरवणुकीसाठी गावी जाणाऱ्यांची संख्या जास्त आहे. मात्र माणगाव आणि टेम्पाल या दोन ठिकाणी रस्त्याचं काम अर्धवट राहिल्यानं 5 किलोमीटर अंतर कापण्यासाठी 1.5 तासांचा कालावधी लागतोय. मुंबईतील रस्ते काँक्रिटीकरणाची कामं येत्या 3 महिन्यांमध्ये अधिक गतीनं राबवली जाणार आहेत. तापमान कमी असल्यानं रात्रीच्या वेळी रस्त्यांची कामं केली जाणार आहेत. संबंधित अभियंत्यांनी या कामाच्या ठिकाणी उपस्थित राहणं बंधनकारक असणार आहे, अशा सूचना महापालिका आयुक्तांनी दिल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेकडून पूर्व आणि पश्चिम द्रुतगती महामार्गावर स्वच्छता केली जाणार आहे. 17 ते 22 मार्च दरम्यान रात्री 10 ते सकाळी 6 वाजेच्या दरम्यान स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे, तसे निर्देश सुद्धा पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिले आहेत. राज्याला लवकरच मुख्य माहिती आयुक्त मिळणार आहेत. माहिती आयोगाचे मुख्य आयुक्त आणि अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर इथल्या विभागीय माहिती आयुक्त अशी 4 पदं रिक्त आहेत. त्यासाठी योग्य उमेदवारांचा शोध सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेने राबवलेल्या मायक्रो सर्फेसिंगचा प्रयोग यशस्वी ठरलाय. आता पश्चिम द्रुतगती महामार्गावरही हेच तंत्रज्ञान वापरलं जाणार आहे. मायक्रो सर्फेसिंगमुळे वाहतुकीच्या वेळेतही रस्त्याचं काम करता येतं आणि काम झाल्यानंतर अवघ्या 2 तासात रस्ता वाहतुकीसाठी खुला होतोय. पुण्यात 50,94,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. धुळवडीच्या पार्श्वभूमीवर वाहतूक पोलिसांनी विशेष मोहीम राबवली आहे. नाकाबंदी दरम्यान 6,118 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. ड्रंक अँड ड्राईव्हच्या 420, ट्रिपल सीट 921 आणि रॉंग साईड ड्रायव्हिंगच्या 652 केसेस समोर आल्या आहेत. पुणे शहरात 50 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती. भाईंदर पश्चिमेच्या शिवसेना गल्ली इथं 2 गटातील भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर चाकूने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये पोलीस जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काशीनाथ भानुसे असं या जखमी पोलिसाचं नाव आहे. चाकू हल्ल्यात पोलिसाच्या अंगावर 7 टाके पडले आहेत. दरम्यान या प्रकरणी 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. कल्याणमध्ये गांजाची तस्करी करणाऱ्या एकाला अटक करण्यात आली आहे. आरोपी बीडमधून 12 किलो गांजा घेऊन कल्याणला आला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून पोलिसांनी आरोपीला अटक करत गांजा जप्त केलाय. नाशिकमध्ये कारचे कट लागल्याच्या वादातून एका रिक्षा चालकानं कार चालकाला मारहाण केली होती. हा कार चालक आणि त्याचे कुटुंबीय माफी मागत असतानाही त्याला रिक्षा चालकानं मारहाण केली. या प्रकरणी मुजोर रिक्षा चालकाला त्याच्या साथीदारासह पोलिसांनी अटक केली आहे. सागरी किनारा मार्गावर मर्यादेपेक्षा अधिक वेगानं वाहनं चालवणाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. 3260 जणांविरोधात आतापर्यंत वाहतूक पोलिसांनी कारवाई केली आहे. सागरी किनारा मार्ग विना अडथळा, विना सिग्नल असा मार्ग असून या मार्गावरून जाणाऱ्या गाड्या अनेकदा वेग मर्यादा ओलांडतायत.
मुंबई महापालिकेपुढे आता थकीत कर वसुलीचं आव्हान आहे. गेल्या काही वर्षांपासून विविध आस्थापनांनी 2,25,000 कोटींचा कर थकवलाय. या विलंबाचा फटका महापालिकेला बसण्याची शक्यता आहे. यंदा वार्षिक मालमत्ता कर संकलनातून 5,200 कोटी रुपये महसूल मिळण्याचा अंदाज आहे. सोलापुरात जर्सी गायींची अवैध वाहतूक सुरू असल्याचा प्रकार उघडकीला आलाय. जर्सी गायींची अवैध वाहतूक करणाऱ्या 2 वाहनांवर पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईमधून 14 गायींसह 100 वासरांची सुटका करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी आरिफ शेख आणि आसिफ कुरेशी या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.